हम्म, रोशन मस्त कलर मारला, छान काढतोयस कलर. वाव, मस्त एकदम, मला आवडला. सो बघा, मी आता मम्मीकडून आली आहे माहेरहून आणि दिवाळीसाठी कलरचं काम चालू आहे. तर बघा माझा नवरा कलर किती मस्त काढायला घेतला आहे. वाव, मस्त काढलाय कलर, आवडला मला. मग इकडे व्हाईट पूर्ण ना, वॉलला व्हाईट कलर आहे, मस्त वाटतो. आणि तू तिथे पर्पल मारणार आहेस का? कोणतं मारणार आहे?
बनवला.
बनवलाय का? अच्छा. सो बघूया आता आपण मधल्या भिंतीला कुठला कलर मारणार आहे ते. असंच व्हिडिओमध्ये माझ्या कंटिन्यू राहा, दाखवेल मी तुम्हाला. मस्त काढलाय कलर, आवडला मला. हे बघा, डोरला कलर मारायचा वाटतं अजून. हम्म बघूया आपण आता कोणता कलर मधल्या वॉलला येतोय ते. सो बघूया आता आपण, चला. मस्त कलर मारतोय. फर्स्ट टाइम एवढी मेहनत चालली आहे ना?
फर्स्ट टाइम.
हा, किती मस्त कलर दिलाय, पर्पल कलर मस्त वाटतोय या वॉलला, मधल्या वॉलला ना.
इथे थोडासा व्हाईट पडतोय रे इथे पण.
काय झालं?
इथे थोडासा व्हाईट पडतोय ना, म्हणून ती देतो परत.
अच्छा, तो गॅप राहिलाय का?
हा गॅप राहिला.
अच्छा, सुकल्यावरती पण चांगला वाटणार आहे तो कलर.
तर असा असतो.
हे बघा, मी मुलुंडला माहेरी गेलेली आणि माझ्या मिस्टरांनी बघा किती घर भारी केलंय. दिवाळीसाठी कलर वगैरे करून ठेवलाय. किचनला पण दिलाय. आई बघा, बेडरूमला जायचं बाकी आहे, किचनला पण दिलाय बघा किती मस्त मस्त वाटतो किचनला पण. हे बघा, आणि हा मधला पॅसेज आहे ना, इकडे पण दिलेला आहे. फक्त बेडरूमला जायचा बाकी आहे. मस्त वाटतो, आवडलं मला. हो, छान आहे कलर.
काय बोलता,
लागत नाही तर थोडं ओलं आहे.
सुकायला वेळ लागेल ना तो जरा.
हो.
आणि बघा दिवाळी किती जोरात आहे आमची. दिवाळीची तयारी स्टार्ट पण झाली. म्हणजे ना आता आम्ही डीमार्टमध्ये पण जाऊन आलेलो आहे, खूप सामान आणलेलं आहे. आणि ना आता हे बघा कलर पण ह्यांनी दिलेला आहे. मी मम्मीकडे होती त्यावेळेस. आणि बघा मस्त ना. कमेंट करून सांगा तुम्हाला आमचं वॉलचं कलर कॉम्बिनेशन आवडलं का आणि कसं वाटतंय ते. पूर्ण व्हाईट आहे, मॅट कलर आहे बघा. आणि ना इकडे या वॉलला ना टीव्हीची वॉल आहे, इकडे पर्पल कलर द्यायला घेतला. सो हाय हॅलो जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. आणि आज मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ स्टार्ट करते, कारण की थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी दिसली नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि मी व्हिडिओज केले नाही. पण आज दिवाळीचा आहे पहिला दिवस आणि आज वसुबारस आहे. सो संध्याकाळी पूजा करूच आम्ही. आणि मेन मला तुम्हाला माझं घर दाखवायचं आहे. आम्ही कलर केला आहे, पेंटिंग केलं आहे रूमला. सो मी तुम्हाला आता घर दाखवते, चला. आणि हे बघा माझे मिस्टर माझ्या बाजूलाच बसले. ते हाय रोशन, हॅलो.
बोलतो ना.
हो, आता आम्ही कंटिन्यू व्हिडिओ ठेवूच, बनवू. आणि हे बघा माझे मिस्टर बसले. चला मी तुम्हाला माझं घर दाखवते. हे बघा माझ्या घराची एंट्री आणि कलर बघा किती मस्त दिला आहे आम्ही. कलर कॉम्बिनेशन मस्त केलंय. सो बघा तुम्ही. आणि इकडे आहे माझा छोटा देवारा, हे बघा. आणि बघा किती मस्त वाटतं ना. हे रात्री रात्रीच केलं ना आपण लाइटिंग.
दोन वाजले त्याला करायला.
रात्री दोन वाजले ही लाइटिंग करेपर्यंत आम्हाला. हे तुम्हाला मी संध्याकाळी जेव्हा चालू करू ना आम्ही तेव्हा परत दाखवेलच. सो हे बघा इथे बसलाय रोशन. काय करतो मोबाईलमध्ये?
कंटाळा.
कंटाळा आला आज, सुट्टी घेतली ना म्हणून कंटाळा आला. आणि ही लाइटिंग आहे ना ही लावायची आम्हाला. मी आम्ही सध्या इथे असं लावली आहे, ही बेडरूमच्या विंडोला लावायची आहे. आणि हे बघा आमचं किचन, किचन पण थोडं सेट केलेलं आहे, थोडं करायचं थोडं करायचं बाकी आहे ऍक्च्युली. त्याच्यावर कलर वगैरे सांडलाय ना तर ते ना क्लीन करायचंय. सो हे बघा सगळी दिवाळीची मस्त साफसफाई झालेली आहे आमची. बघा, ते पण थोडं थोडं कलर आहे ना साफ करायचा आहे. आणि हा आहे आमचा फायनली बेडरूम. दाखवते मी तुम्हाला एक मिनिट हा. हे बघा, हा आहे आमचा बेडरूम. कलर तुम्हाला कसा वाटला? लाईट पिस्ता कलर आहे बघा, कलर मस्त आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
आपल्याला टीव्ही पण लावायची ना.
टीव्ही लावायचा आहे आम्हाला, हे बघा. हो, टीव्ही लावायचा आहे आपल्याला, पण ते जर टीव्ही ना इथे ठेवलं आहे बघा, आम्हाला टीव्ही लावायचा आहे आमचा, थोडं इथे ठेवलं आहे आम्ही, कारण की तो माणूस येणार आहे ना सेटअप करायला वायफायचा वगैरे, त्यामुळे. हे बघा.
मग
तर दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना पहिल्या दिवशीच्या वसुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बघू आता मग आजचा दिवाळीचा पहिला दिवस आहे. आम्ही ना सासरी जाणार होतो पडघ्याला, पण संडेला जाऊ आम्ही. आणि आज ना रोशनने घेतली सुट्टी, मग आज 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 सुट्टी घेतली आहे पण कंटाळा आलाय.
कंटाळा आला.
उलट सुट्टी घेतल्यावरती आनंद झाला पाहिजे, इथे उलट आहे, कंटाळा आलाय. आणि आज ना संध्याकाळी पण आम्ही थोडं शॉपिंग करायला जाणार आहे, थोडं म्हणजे घेणार आहोत काय काय वस्तू. आणि चला मग आता भेटू. आणि आज मग काय तुमची कशी दिवाळी आहे चालू ते कमेंटमध्ये सांगा. आणि मेन सगळ्यात मेन आमचा कलर, घराचा रूमचा कलर तुम्हाला आवडला का आणि कसा वाटला?
रूमचा आणि हॉल वगैरे सगळं
हॉल वगैरे पूर्ण म्हणजे ना आम्ही पूर्ण क्लीनच करून टाकलाय, पूर्ण चेंज, पूर्ण चेंजच करून टाकलं सगळं.
सगळं चेंज केलं.
तो कलर पण फार जुना झाला होता, पूर्ण चेंज करून टाकलं. तो मस्त एकदम फ्रेश फ्रेश वाटतं आणि खूप छान वाटतं. आणि थोडा प्रॉब्लेम झाला ना होता ना, त्यामुळे आम्ही व्हिडिओ करू नाही शकलो, फॅमिली प्रॉब्लेम थोडा झाला होता.
फॅमिली फॅमिली विषय होता, फॅमिली प्रॉब्लेम थोडा होता,
सो आता आम्ही व्हिडिओ कंटिन्यू करू आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा आमच्या या व्हिडिओमध्ये ब्लॉग.
त्यामुळे नाही कंटिन्यू राहतो ब्लॉगमध्ये.
चला तर मग आता जस्ट जेवलो आम्ही, दुपारची वेळ आणि ऊन बघा केवढं आहे, बापरे डेंजर ऊन आहे. आणि रोशन चालला आहे पडग्याला माझ्या सासरी. मला वेळ नाही आहे ॲक्च्युली जायला, कारण की मला थोडं काम पण आहे, म्हणून मी नाही जाऊ शकत. तर हे बघा काय करतोय, खातोय. काय करतो रे?
मिठाई काजू काजू.
मिठाई खातो, काजू कतरी खातोय, काजू कतरी. काय कुठे चालला? हे बघा नाचतो हा मॅच खेळायला.
हम्म हम्म हम्म.
आणि शर्ट बघा किती मस्त घातलं त्याने, एकदम भारी वाटतोय बघ. इकडे बघ, ये लवकर मग.
संध्याकाळी रात्री त्याला खेळायला आता तर संध्याकाळ रातचे भेटतो तुम्हाला, रातचे भेटतो रातचे.
आणि संध्याकाळी लवकर खेळायला चालला तो, मॅच खेळायला चालला. आता रात्री मिळणार तो, रात्री येईल तो. मला थोडं काम आहे त्यामुळे मी नाही जाऊ शकत. सो हे बघा ऊन पण, बापरे केवढं ऊन आहे. झाडं पण हे झालेत पूर्ण, एवढं ऊन आहे. कळ्या बघा किती सुंदर आल्यात माझ्या झाडाला. याला ना कोंबडा फुल बोलतात, कोंबडा फुल. जेव्हा हे पूर्ण येणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. सो मी तुम्हाला बोलली होती ना, मी तुम्हाला दाखवते संध्याकाळ झाल्यावरती माझी लाइटिंग आणि कशी केली आहे ते कंदील वगैरे. सो बघा तुम्हाला मी दाखवते, बघा किती मस्त केलंय बाहेर, दाखवते या. मस्त ना, आणि खूप छान म्हणजे वाटतं बघा ना. हे बघा असं वाटतंय की दिवाळी आली आहे खरंच. आणि आज पहिलाच दिवस होता दिवाळीचा, वसुबारस म्हणून. आणि हे बघा किती मस्त लाइटिंग केली आणि माझी झाडं पण बघा किती मस्त वाटतं. सो हे बघा माझी लाइटिंग आणि कंदील किती मस्त वाटतं. बाल्कनी माझी आणि हे माझी झाडं. इथे पण मी थोडीशी लाइटिंग केलेली आहे बघा झाडांना, बघू शकता तुम्ही. हे बघा झाडं तर माझे खूप मस्त चाललेले आहेत बघा किती मस्त लाइटिंग केली. आणि आत्ता आला आहे रोशन. सो मी आता खाली चालली आहे, पडग्यावरून आलाय तो, भेटूया आपण त्याला आणि जाऊया आपण चहा पियाला किंवा आईस्क्रीम खायला. सो चला मग माझ्यासोबत आणि आपण बघूया. आणि चला मी आता लॉक केलं आहे, आपण बघूया रोशन आलाय खाली, जाऊया आता आपण मस्त चहा पियाला कल्याणला किंवा मग बरं इथे मस्त मस्त लाइटिंग केलं सगळ्यांनी. रोशन आला पडग्यावरून आणि आता आम्ही चाललो आहोत चहा पिण्यासाठी कल्याणला.
शिस्तला इतकी धूळ आहे ना.
चला धूळ, हा पडघा रोड साईडला तिकडे काम चालू असतं ना, मग डस्ट पूर्ण.
माझ्या बापाने मला वॉच दिला बघ.
ओ हो, नाईस वॉच.
हा, पप्पाने माझ्या
कोणी दिलं? अच्छा, मला वाटलं दादांनी.
माझ्या पप्पाने दिला,
बघू, वा मस्त वॉच आहे, बघू
माझ्या बाप्पाने दिला वॉच. बघ.
छान आहे वॉच, मस्त आहे, आवडलं मला.
हा, नमस्ते द्वारकाच.
कुठलं? सो आम्ही बघा खाली आलो आहे वॉक करण्यासाठी आणि ना आता वाजले आहेत रात्रीचे दहा. सो हे बघा आता मी तुम्हाला ना वर्षाची, माझी फ्रेंड आहे वर्षा, तिची लाइटिंग दाखवते किती मस्त केली तिने पण. बघा हे बघा लाइटिंग मस्त एकदम लाइटिंग केली तिने पण, छान केलं मस्त. हे बघा रोशन आलाय ना. सो आता आम्ही आईस्क्रीम वगैरे खाऊन आलेलो आहे, चहा वगैरे पिऊन आलो आणि ह्यांच्या गॉसिप गप्पा चालल्या त्यांच्या गपचूप.
वीस कशी? अठरा.
नाही बघा आता ह्याला गप्पा मारून तहान लागली. काय केलं मग तू आज जाऊन? मज्जा आली? बाबू माऊला भेटला?
अरे गेल गेलो मॅच खेळायला तर तिच्या आईला ग्राउंड पोर आला.
हा. ओ
मग आम्ही चार पाच जण होतो, मस्त सहा सहा बॉल खेळलो.
अच्छा.
मी दोन इनिंग खेळलो, मस्त तीस रन मारले, मग दोन बॉल घालवले.
हा काय?
दोन बॉल झाले, दोन बॉल काय भेटलेच नाही.
अच्छा.
आता बघू, आता पोरं, आता पुढच्या रविवारी पण चालू करू आपण.
पाऊस होता ना काल, किती पाऊस पडला मग त्यामुळे हा.
पाऊस पडला, कालच चालू करायचं होतं उद्घाटन, कालच करायचं होतं. मग उद्घाटन करता करता पाऊस चालू झाला, तो काय खेळ चालू झाला नाही.
अच्छा.
आता आज गेलो मी खेळायला, तर आज पण कोण पोरा कोणच नव्हती.
हम्म हम्म.
आम्ही चार पाच जण, मग आज पण उद्घाटन केला नाही. एक साप एक छोटीशी बॅट, छोटीशी बॅट होती आणि एक दोन बॉल, दोन तीन बॉल होते, तर दोन दोन बॉल मी घालून टाकले.
जाऊ दे, तू संडेला जाणार आहे ना? संडेला. अच्छा. जाऊ दे चल, मग संडेला जाणारच आहे ना आपण, मग त्यावेळेस परत खेळ.
संडेला संडेला आमची पार्टी आहे.
हो, संडेला कसली पार्टी आहे?
संडेला गाडीचे दोन गाडीचे दोन गाडी नाही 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 संडेला दोन गाड्यांची पार्टी आहे.
दिवाळी म्हणून पार्टी आहे का? आ फ्रेंड्स लोकांनी गाडी घेतली का?
हा, दोन दोघाही घेतल्या.
भावांनी?
एकाने कुठली एक एक्स सेवन हंड्रेड घेतले आणि एकाने वॅगनर घेतले.
अच्छा.
एकाने प पंचवीस लाखाचे घेतले आणि एकाने सात लाखाचे घेतले.
अच्छा, मज्जा आहे मग. म्हणजे संडेला पार्टी फुल.
ठीक फार्म हाऊसला खडवली,
फार्म हाऊसला, फार्म हाऊसला पार्टी आहे.
खडवलीला.
म्हणजे नवऱ्याची पार्टी. दोन आमचे गावातले भाऊ आहेत. हो, मिठाई मिळाली वर्षा.
हा मग.
हे बघा पियुष दादाला मिठाई मिळाली आहे दिवाळीची. नाही बघा किती मस्त आहे, दाखव.
खाली का?
हा वाव, मस्त ग.
काय देऊ तुला?
भरपूर काय काय आहे बघा, हलवा वगैरे, काजू कतली आणि हे
काजू कतली.
मी का
बघ मस्त मस्त मिठाई.
तुम्हाला
नाही
हे बघ
दादा एक घे ना.
नाही नाही
दोघांचं प्रेम उतू चाललंय ना. दादाला दिलंय खायला, पडघ्यावरून आलाय.
घालवले मॅच घालवले
तीन बॉल. अरे शिट.
घालवले हरवले.
मग आता परत कधी जाणार आहे? आता ना आम्ही दिवाळीची पार्टी करायचं ठरवलंय,
ते आमदार नाही विचार, ते आपण वरचे आमदार
डिस्कस करतायत.
नाही ते आमदार आल्यावर आपण करू.
आपण करू. केलं.
तर चला मग आता मी या व्हिडिओचा शेवट इकडेच करते आणि भेटू आपण परत नेक्स्ट नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्या आहे धनतेरस. उद्या धनतेरस आहे ना?
सगळ्यांना धनतेरसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धनतेरसच्या पण तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बघू उद्याचा नवीन व्हिडिओ असेलच. सो आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते या व्हिडिओचा.
ते साऊंड चार्जिंग केलं का?
तर चला तर मग भेटू परत.
साऊंड चार्जिंग केलं?
Bye, good night.